मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवरून आम्ही काही वधूवरांचा परिचय म्हणजे देत असताना या माध्यमातून विशेषतः समुपदेशन आणि फसवणुकीपासून सावध करणे हा आमचा उद्देश असतो आणि मराठा बऱ्याच स्थळांची नोंद होत असते साधारणतः पंचवीस ते तीस स्थळ दररोज मराठा लग्न आक्षाकडे नवीन येतात त्याच्यापैकी बावीस ते पंचवीस स्थळ ही मुलांचीच असतात पण बहुतांश मुलं ही मध्यमवर्गी किंवा गरीब कुटुंबातील असतात कारण आम्ही जे आहे तर फसवणुकीपासून सावध करण्याच्या हिशोबाने लोकांना सोबत बोलत असतो आणि मग अशा स्थितीमध्ये जे काही स्वतःला उच्चभ्रू किंवा हायफाय समजतात तर त्यांच्यासाठी अनेक बाजारू विवाह संस्था आहेत ते तिकडेच चॅटिंग डेटिंग करतात त्याच्याशी आमच्या संस्कृतीचा किंवा आमच्या कल्चरचा तो भाग नाही आमचं एक जनसामान्यासाठी एक मोफत सेवाभाव म्हणून आम्ही हे ऍप्लिकेशन धरण करतोय आणि मग याच्यामध्ये स्थळ येत असताना एक मुलींसाठी अतिशय आमचा एक सुरक्षित प्लॅटफॉर्म आहे असं आमचं या माध्यमातून सांगणं आहे याच्यामध्ये कुणीही नोंद करू शकतं हे मोफत आहे नोंद केल्याच्या नंतर आम्ही कुणाचाही मोबाईल नंबर कुणालाही देत नाही सरकारने केल्याशिवाय कधीच देत नाही दुसरी गोष्ट आम्ही परस्पर आमचे जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहेत तर कुणाचेही बायोडाटा हे परस्पर आम्ही कुणालाही शेअर करत नाही किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर टाकत नाही हा आमची कार्य करण्याची पद्धती आहे ती ठरलेली आहे याच्यामध्ये आम्ही कोणाचे सजेशन स्वीकारत नाही तर तो असो तुम्ही तुमची माहिती माय प्रोफाईलवर क्लिक केल्याच्या नंतर मराठा लग्नाच्या बॅप डाउनलोड केल्याच्या नंतर माय प्रोफाईलवर तुम्ही माहिती भरली समजा आता एखादी मुलगी तिची स्वतःची वडील किंवा तिचं पालक पालक तुम्ही जरी माहिती भरत असेल मुलगी स्वतः माहिती भरत असेल तर तिने तिचं नाव गाव जन्म सगळ्या गोष्टी हाईड केल्याच्या नंतर तिचं आम्ही एक सिंगल नावच सध्या दाखवतो पूर्ण नावही दाखवत नाही मात्र पत्ता व्यवस्थित टाकला पाहिजे म्हणजे काय होतं की आपली लग्न जी जुळत असतात ते साततोवर नात्या गोत्या जुळत असतात आणि मग तिथं कुठं ओळख असेल तर तिथं मोबाईल नंबरची गरज नसते आणि ते एक सांस्कृतिक पारंपरिक अंगाने ते लग्न जुळते विवाहसंस्थेच्या माध्यमातून जे काही डॅटिंग चॅटिंग करून जे लग्न जुळतात तर ते लग्न जुळण्याचं प्रमाण कमी असतं आणि फसवणुकीचं प्रमाण जास्त असतं आणि ती जुळल तर टिकतील का नाही याची गॅरंटी कमी असते कारण दररोज पेपरला कुठल्या ना कुठल्या अशा या विषयाच्या फसवणुकीच्या बातम्या येतात ते आपण वाचत नाही दुर्लक्षित करतो आम्ही रिल्स पाहण्यामध्ये जास्त वेळ घालतो तर असो आणि मग याच्यामध्ये हे बायोडाटे आल्याच्या नंतर मुलींसाठी मुलींनी जर व्यवस्थित त्याच्यामध्ये अपेक्षा लिहिली तर समजा त्या मुलीचा एखाद्या मुलीचा बायोडाटा अपलोड झाला अपलोड झाल्याच्या नंतर त्या मुलीला दिवसभरात दहा रिक्वेस्ट आल्या रिक्रेंग रिक्रेंग तर त्या मुलीकडे योग्यही रिक्वेस्ट डायरेक्टली जात नाही त्याची पडताळणी आम्ही आमच्या प्रस्तीनुसार करतो मुलगी जर एमबीबीएस असेल मुलगा बारावी असेल तर तिथंच त्याची रिक्वेस्ट आम्ही रिजेक्ट करतो त्याला मेसेज टाकतो की दादा तुमचं कुठतरी प्रोफेशन जुळत नाही म्हणून ही विनंती अमान्य केली किंवा नामंजूर केली म्हणून आम्ही त्याला व्हॉट्सअपला मेसेज टाकतो आम्हाला असं वाटतं की बा सोलापूर आणि सांगली सातारा ही एकाच विभागातली जिल्हे आहेत त्यांनी आमचं कुठंतरी जुळू शकतं तर मग मुलाचं आणि मुलीचं प्रोफेशनही सारखं आहे फॅमिली बॅकग्राऊंडही आम्हाला सारखं वाटतं कारण मी बायोडाटावरून अंदाज काढणं कठीण का असतं परंतु आम्हाला असं वाटलं तर आम्ही काय करतो की त्या मुलीच्या इनबॉक्समध्ये मग त्याच्या पालक असेल तिचे वडील असतील भाऊ असेल कोणी असेल तर त्याच्या व्हॉट्सअपच्या इनबॉक्समध्ये आम्ही त्याला ती विनंती फॉरवर्ड करतो मग तुम्हाला अशी अशी विनंती प्राप्त झालेली आहे तुम्ही त्या ॲप्लिकेशनला जाऊन त्याची पडताळणी करावी जर समजा तुम्हाला जर असं वाटत असेल की याची कुठेतरी पुन्हा आणखी चौकशी झाली पाहिजे तर अशा वेळी आम्ही मध्यस्थ म्हणून एकमेकांसोबत बोलणी करण्यासाठी आमचा पुढाकार घेतो त्याच्यासाठी आम्ही कुणालाही कुठल्याच गोष्टीसाठी पैसे मागत नाही आणि कुणीही आम्हाला असा प्रश्न विचारू नये तुम की तुमची फी किती कारण आम्ही शेतकरी आहोत भिकारी नाही ही गोष्ट लक्षात ठेवा आमचं या दलाल लोकांनाही सांगणं असतं की लग्नासाठी एकमेकांचे मध्यस्थ बना दलाल बनू नका की आपली ना संस्कृती आहे ना परंपरा आहे काही जणांना आमचं बोलणं आवडतं काही आवडत नाही तो त्यांचा प्रश्न आहे तरा आसो, तरा सेती तेन्नी, तेन्नी तेन्नी तर असो तर अशा स्थितीमध्ये मुलींसाठी हा एक सुशिल सुरक्षित प्लॅटफॉर्म आहे दुसरीकडे मुलींकडचे या प्लॅटफॉर्मवर येऊ शकतात आल्याच्या नंतर त्यांनी त्यांची नोंदणी नाही केली तर सर्वच्या सर्व बायोडाटे पाहू शकतात त्याच्यात त्यांना एखादं त्यांच्या अपेक्षेप्रमाणे स्थळ सापडू शकतं तर इथं या फुकटात यायला काही हरकत नसावी असं आमचं एक आव्हान आहे एक विनंती आहे मुलींच्या पालकांना मुलींच्या पालकांनी आमच्या व्हॉट्सअपचे ग्रुप सुद्धा जॉईन करावेत अनावश्यक चॅटिंगला आम्ही आमच्या ग्रुपवर स्थान देत नाही तर लगेच रिमूव्ह करतो तर आम्ही आमच्या कर्णामालेच्यातून कुठला पैसा कमावायचा नाही काय नाही आम्ही आमच्या शिस्तीच्या अंगाने चालतो सोबतच चा आम्ही आमच्या परंपरेच्या अंगाने चालतो बरेच मुलं असे असतात की त्यांना वारंवार सांगत असतो आम्ही बाबा सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने आपले फोटो अपलोड करा परंतु काही काही मग उगाच काळा गॉगल लावून चष्मे लावून भरमुडावर वगैरे असं जर ते असेल तर त्यांना आम्ही कुठलंही स्थान देत नाही त्यांच्या विनंती कुठे आम्ही ऍक्सेप्ट करत नाही त्या रिजेक्ट करत चालतो त्याने किती रिक्वेस्ट टाकलं तरी तर हे आम्ही या पद्धतीनं चालतो आणि हे चालत असताना आतापर्यंत चारशे पाचशे लग्न सुळली त्या माध्यमातून मात्र त्याच्यासाठी आम्ही काही केलं असं कुठेच आम्ही दावा करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जोतात असंही आम्ही कोणाला सांगत नाही किंवा आम्ही दावा करत नाही कारण त्या गोष्टीची आम्हाला काही भिंधन नाही काही गरज नाही तर असं आज दिवसभरामध्ये जवळपास पंचवीस बायोडाटे या प्लॅटफॉर्मवर अपलोड झालेले आहेत आणि अपलोड झालेल्या जवळपास पंचवीस मध्ये जवळपास तीन चार आहेत मुलगी ही दुसऱ्या विवाहाची आहे आणि काही मुलं आहेत मंतोष मुलं हे गरीब कुटुंबातील आहेत तर ही ही सत्यता परंपरा पारंपरिक सहजीवनाच्या महत्वाचा संस्कार मानला जातो